स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 तारखेला अक्षय तृतीया हा आलेला आहे. तर या दिवशी बघा, आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातून ही वस्तू आहे तर ती बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर 10 तारखेला अक्षय तृतीया आलेला आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा एक शुभ दिवस असतो. या दिवशी आपण सोने खरेदी करतो, त्याचप्रमाणे नवीन व्यवहार करायचा असेल किंवा एखादी जागा घ्यायची असेल, प्लॉट घ्यायचा असेल किंवा आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तरी देखील हा दिवस खूप असा शुभ असतो. या दिवशी आपल्याला कॅलेंडर पाहण्याची देखील गरज पडत नाही, खूप असा शुभ दिवस असतो. तसेच या दिवसाचे अजून एक महत्त्व म्हणजे या अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण जप किंवा नामस्मरण केले तर त्याचे पुण्य खूप मिळते, ते कधीही कमी पडत नाही, क्षय होत नाही, तर अधिक वाढते. आणि म्हणून या दिवशी शुभ बोलावे, कारण वाईट वृत्ती किंवा विचार देखील या दिवशी केला किंवा भांडणे क्लेश केला तर तोही कधी कमी पडणार नाही. आपण या शुभ दिवशी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत तर ते आपल्याला घालवायचे आहेत. तर बघा, आपल्याकडनं न कळत काही वेळा खूप अशा चुक्या होत असतात आणि त्याचा परिणाम म्हणून आपली प्रगतीही कुठेतरी थांबते, आपल्या प्रगतीमध्ये अडथळेही निर्माण होत असतात, मनासारखं कोणतीही गोष्ट ही घडत नसते. तर बघा, कधी कधी आपल्याला एक चांगली संधी चालून आलेली असते, परंतु या संधीचा आपल्याला लाभ मिळत नाही. तर बघा, लक्ष्मी माता ही धनाची देवी मानली आहे. ती ज्या घरात वास करते तिथे कधीच पैशाची कमतरता भासत नाही. मात्र आपण अशा काही चुक्या करत असतो. तर बघा, 6:30 ते 7च्या दरम्यान झोपणे खूप अशुभ मानले आहे. कारण आपण पाहत असतो की कित्येक महिलांना अशी सवय असते की त्या संध्याकाळपर्यंत झोपून राहतात किंवा लोळत पडलेल्या असतात. तसेच काही पुरुष देखील असतात, ते नाईट वगैरे करतात, त्यामुळे देखील त्यांना जागरण झाल्यामुळे ते संध्याकाळी देखील झोपून राहत असतात. परंतु हे सर्व चुकीचं आहे. यामुळे आपल्या घरात दारिद्र्यताही प्रवेश करत असते. वराह पुराणानुसार संध्याकाळी देवी देवता पृथ्वीवर भ्रमणासाठी निघतात. सायंकाळी 4 ते 7 वाजण्यादरम्यान कालावधी हा प्रदोष काळ असतो. त्यावेळी भगवान शंकर पृथ्वीवर भ्रमण करत असतात.
त्यानंतर 7 ते 9 वाजण्यादरम्यान लक्ष्मी माता आणि दारिद्र्य भ्रमणासाठी निघतात. या कालावधीत झोपणे अशुभ मानले जाते. ज्या व्यक्ती या कालावधीत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी मातेऐवजी दारिद्र्य ही प्रवेश करत असते. त्याचप्रमाणे या काळात आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे देखील आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. तिथे कचरा, घाण वगैरे नसावी, तो देखील स्वच्छ आपण पुसून घ्यायचा आहे किंवा तिथे पाणी शिंपडलं तरी देखील चालेल. संध्याकाळी आपण एक तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते व माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणूनच लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे. ती ज्या घरात वास करते तिथे कधीच पैशाची कमतरता भासत नाही. बघा, जीवनात भरपूर पैसा मिळावा, श्रीमंत व्हावं आणि समृद्धी लाभावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. यासाठी अनेक जण परिश्रमासोबतच विविध आध्यात्मिक उपाय करत असतात, परंतु आपल्याकडनं न कळत काही अशा चुक्या होत असतात, त्यामुळे त्या उपायाचा देखील आपल्याला लाभ हा होत नाही. कारण बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही, कारण आपल्याकडनं काही अशा चुक्या होत असतात. संध्याकाळच्या वेळेस कधीही झोपून राहणं हे देखील चुकीचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस घरामध्ये वातावरण हे शांत असावे, भांडणं वगैरे नसावे, कलही नसावे. म्हणून या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार करायचा नाही किंवा कोणाला वाईट बोलायचं नाही. या दिवशी आपण शुभ बोलायचं आहे, कारण वाईट वृत्ती किंवा विचार देखील या दिवशी केला किंवा भांडणे क्लेश केला तर तो ही कधी कमी पडणार नाही. म्हणून या शुभ दिवशी आपण आनंदायी असावे, म्हणजेच आनंदाचाच आपल्या आयुष्यात कधीही क्षय होणार नाही. आणि ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या मनातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट विचार आहे ते देखील आपण काढून टाकायचे आहे. त्याचबरोबर आपण हा उपाय देखील करायचा आहे, तरच त्याचा आपल्याला फळ हे प्राप्त होणार आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. हा उपाय आपण संध्याकाळी 6:30 नंतर करू शकता. तर यासाठी बघा, आपल्याला पिवळी मोहरी आहे तर ती आपल्याला मुठभर पिवळी मोहरी लागणार आहे. त्याचप्रमाणे खडे मीठ लागणार आहे. 5 लाल मिरच्या सुक्या पाहिजेत देठावाल्या, त्या घ्यायच्या आहेत. चिमूटभर हळद घ्यायची आहे. भीमसेन कापराच्या 2-3 वड्या घ्यायच्या आहेत. तर हे सर्व साहित्य आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती डावा हात ठेवायचा आहे. आणि आपले जेवढे रूम आहेत म्हणजे किचन असू द्या, बेडरूम असू द्या, हॉल असू द्या, संपूर्ण घरामध्ये तुम्हाला सर्व भिंतींना हे टच करून घ्यायचं आहे. हे टच करून घेता वेळेस तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जाप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला निरंतर त्याचा जप करायचा आहे आणि हे सर्व भिंतींना टच करून घ्यायचं आहे. फक्त तुमचा टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला पूर्ण घरामध्ये या सर्व भिंतींना हे टच करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल तिच्यावरून देखील आपण हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत हे तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्या घरामधील जेवढे सदस्य आहेत त्यांच्यावरून देखील तुम्ही हे उतरू शकता, कारण त्यांना देखील नजर लागलेली असते, आपल्या घराला नजर लागलेली असते, त्यामुळे आपण हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील तेवढ्यावरून तुम्हाला हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. तुम्हाला त्यांना एका पाटावर बसवायचं आहे किंवा खुर्चीवर बसवलं तरी देखील चालेल आणि त्यांच्यावरून हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. हे उतरवत असताना असं बोलायचं आहे की यांच्यावरती जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, काही इडापिडा आहे तर ती दूर होऊ द्या, अशा प्रकारे तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे आणि हे त्यांच्यावरून तुम्हाला उतरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे, कारण आपला मुख्य दरवाजा हा याच्यामधूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा देखील येत असते. माता लक्ष्मीचं आगमन देखील ह्याच दरवाजामधून होत असतं आणि अलक्ष्मी देखील याच दरवाजामधून येत असते. तर बघा, या दरवाजावरून देखील आपल्याला हे 7 वेळा उतरून घ्यायचे आहेत, म्हणजे वरून खालपर्यंत आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि मग एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि तुमच्या घरापासून थोड्या अंतरावरती ठेवायचं आहे आणि हे सर्व प्रज्वलित करायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही एक तांब्या भरून पाणी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचं आहे आणि हे सर्व प्रज्वलित करायचं आहे. तर बघा, हे सर्व साहित्य आहे ते आपण पेटवलेलं आहे. तर यामध्ये तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष, वाईट शक्ती आहेत, जी काही तुमच्या घराला लागलेली इडापिडा आहे तर ती पूर्ण याच्यामध्ये जळून गेलेली आहे. आणि मग हे सर्व थंड झालं की मग तुम्हाला ते लांब कुठेतरी फेकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडापाशी टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकून दिलं तरी चालेल. त्याच्यानंतर मग तुम्हाला घरात येण्या अगोदर जो तांब्या भरून पाणी ठेवलं आहे त्याच्यामध्ये हातपाय धुवायचे आहेत आणि मग घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा तर आपण लावलेला असेलच, तर तिथे आपण बसायचं आहे आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या घरातून निघून जाऊ द्या, माझ्या घरात सुख शांती समृद्धी राहू द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, माझ्या घराची भरभराट होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण श्रद्धेने मनापासून हा उपाय करायचा आहे. परंतु बघा, हा उपाय करता वेळेस तुम्हाला कोणाशी काहीही बोलायचं नाही, एकदम शांततेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर या उपायामुळे तुम्हाला याचा अनुभव काही दिवसातच तुम्हाला जाणवेल, तुमच्या घरामध्ये काहीतरी बदल झाल्याचं तुम्हाला नक्कीच जाणवेल. कारण हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने करा. आणि हा उपाय तुम्ही अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी देखील केला तरी देखील चालेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.